नमस्कार मित्रांनो, Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या आवडत्या ज्ञानवर्धक यूट्यूब वाहिनीवर तुमचे शाही अंदाजात पुनरागमन असो. मित्रांनो, गरुड पुराण आपल्या हिंदू धर्मातील एक अनमोल आणि रहस्यमय ग्रंथ आहे. यात मानवाच्या जन्मापासून ते अंतिम क्षणापर्यंतच्या गूढ कथा आणि तत्वज्ञान समाविष्ट आहेत. गरुड पुराणाच्या प्रेतकल्प नामक भागात भगवान श्रीकृष्णांनी गरुड महाराजांना मृत्यू आणि परलोकाशी संबंधित अनेक रहस्यमय गोष्टी उलगडून सांगितल्या आहेत. मृत्यूच्या अगोदर मिळणारे अगम्य इशारे, मृत्यूनंतरच्या गूढ घटना, मृत्यूलोक, यमलोक आणि नरकलोकासारख्या अदृश्य जगाचे विस्तृत वर्णन यात आढळते. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, जर तुमच्या जीवनात काही अनपेक्षित आणि विस्मयकारक संकेत जाणवत असतील तर हे निश्चित समजा की तुमच्या पवित्र घरात कोणत्या तरी अशुभ शक्तीचा प्रवेश झाला आहे किंवा एखाद्या अतृप्त आत्म्याने तेथे आपले स्थायी निवासस्थान बनवले आहे. हे इशारे अत्यंत भयावह आणि धोकादायक असू शकतात. अनेक निष्पाप लोक या संकेतांना केवळ एक सामान्य घटना किंवा योगायोग मानून दुर्लक्ष करतात, परंतु कालांतराने त्यांना भयंकर संकटांचा सामना करावा लागतो. जेव्हा घरात एखादी दुष्ट आत्मा किंवा नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा त्या घरावर दुःखाचे आणि संकटाचे मोठे वादळ येते. त्या घरात निवास करणाऱ्या लोकांना अचानक मृत्यूसारख्या दुःखाला सामोरं जावं लागतं. घरात जमा केलेले बहुमूल्य धन अकस्मात अज्ञात कारणांमुळे खर्च होऊ लागते आणि पाहता पाहता संपूर्ण कुटुंब आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होते. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घरात काही असे विशिष्ट आणि चिंताजनक संकेत मिळत असतील ज्यांविषयी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर तुम्ही त्वरित सावध होऊन योग्य उपाययोजना केली पाहिजे. हे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की तुमच्या घरात एक नकारात्मक शक्तीने आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. ही वाईट शक्ती तुमच्या कुटुंबाला विविध प्रकारच्या असह्य वेदना आणि त्रासांना सामोरे जाण्यास भाग पडते. म्हणूनच तुम्हा सर्वांनी भगवान श्रीकृष्णांनी कृपा करून सांगितलेल्या या गूढ संकेतांवर अवश्य लक्ष केंद्रित केले पाहिजे. हे इशारे तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या माध्यमातून, निसर्गाच्या असामान्य घटनेच्या माध्यमातून आणि आपल्या आजूबाजूच्या पशुपक्ष्यांच्या विचित्र वर्तणुकीतून मिळू शकतात, ज्यांना ओळखणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चला मित्रांनो, आता आपण गरुड पुराणानुसार त्या रहस्यमय संकेतांबद्दल सखोल ज्ञान प्राप्त करूया. गरुड पुराणात उल्लेख आहे की एकावेळी पक्षीराज गरुडाने अखिल विश्वाचे पालनहार भगवान श्रीहरींना विनम्रपणे प्रश्न विचारला, हे परमेश्वरा, कोणत्या मनुष्याच्या घरात देवदेवतांचा शुभ वास नसतो? कोणत्या मानवाच्या घरात भूत आणि प्रेत आपले साम्राज्य प्रस्थापित करतात? आणि असे कोणते विशिष्ट संकेत मिळतात ज्यांच्या आधारावर घरात वाईट शक्तीचा वास आहे हे निश्चितपणे ओळखता येते?
तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना अनेक रहस्यमय आणि महत्त्वपूर्ण उत्तरांनी संतुष्ट केले, जे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य वचनानुसार ज्या घरात भूत प्रेतांचा अशुभ वास असतो अशा घरात कधीही धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीचा वास होऊ शकत नाही. अशा घरांमध्ये सतत गरिबी आणि दरिद्रता आपले गडद सावट सवरते. जर एखाद्या मनुष्याच्या घरात नकारात्मक ऊर्जा किंवा अतृप्त आत्म्यांचा प्रभाव असेल तर त्याला अनेक असामान्य आणि अशुभ संकेत मिळतात. हे इशारे त्याला घरातील वस्तूंमधील बदलांच्या माध्यमातून किंवा रहस्यमय स्वप्नांच्या माध्यमातून जाणवतात. जर कोणत्याही व्यक्तीला स्वप्नात काही विशिष्ट आणि अशुभ दृश्य दिसू लागले तर त्याने त्वरित सावध व्हावे आणि समजून घ्यावे की त्याच्या घरात नकारात्मक शक्तींचा वास आहे. त्याचे पितर किंवा मृत झालेले आत्मजन प्रेत योनीत दुःख भोगत आहेत आणि तेच त्यांच्या घरात अज्ञातपणे फिरत आहेत. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश केल्याने मनुष्याला अनेक प्रकारचे त्रासदायक संकेत मिळू लागतात. म्हणूनच योग्य उपाय करून या नकारात्मक शक्तींपासून त्वरित मुक्ती मिळवणे आवश्यक आहे, जेणेकरून घरात माता लक्ष्मी आणि इतर इतर शुभ देवतांचा वास होऊ शकेल आणि घरात सुख आणि शांतीचे दिव्य वातावरण नेहमी नांदेल. चला मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घरात प्रेत नेमके का प्रवेश करतात. भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की या जगात जसे सर्व सजीवांना जिवंत राहण्यासाठी अन्नाची गरज असते, त्याचप्रमाणे प्रेतांनाही काही विशिष्ट प्रकारच्या आहाराची आवश्यकता असते. प्रेत विशेषतः अशा लोकांच्या घरात भोजन करण्यासाठी जातात ज्यांच्या घरात अपवित्र आणि अशुभ कृत्य केली जातात. गरुड पुराणानुसार प्रेतांचे भोजन जगातील सर्व प्राण्यांसाठी घृणास्पद आणि निंदनीय आहे. याचा अर्थ प्रेत अशा वस्तूंचे सेवन करतात ज्याची सर्वसामान्य लोक निंदा करतात. मनुष्याच्या शरीरातून बाहेर पडलेला कफ, मल, मूत्र आणि इतर प्रकारच्या घाणेरड्या वस्तूंना ते आपल्या आहाराच्या रूपात ग्रहण करतात. या व्यतिरिक्त घरात जास्त वेळ शिळे अन्न ठेवल्याने प्रेत अधिक आकर्षित होऊ लागतात. म्हणूनच आपल्या घरात जास्त काळासाठी शिळे अन्न ठेवणे टाळावे. घराच्या आत मलमूत्र विसर्जन करणे देखील अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात आणि सहजपणे घरात प्रवेश करतात. त्याचबरोबर घरात थुंकणे हे देखील अशुभ मानले जाते, कारण ते प्रेतांचे आवडते भोजन असते. घरात थुंकल्याने प्रेत घरात प्रवेश करतात.
अनेक लोकांना घरात थुंकण्याची वाईट सवय असते, जी धर्मशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत निंदनीय आहे. आपल्या घराला नकारात्मक शक्तींपासून वाचण्यासाठी घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. जे घर अस्वच्छ असते, ज्या घरात वस्तू विखुरलेल्या असतात आणि अव्यवस्थितपणे असतात, अशा घरात प्रेत येऊन भोजन करतात, ज्यामुळे घराचे संपूर्ण वातावरण दूषित होते आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. अशा घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात की ज्या घरात व्रत, उपवास, दान, धर्म आणि पूजापाठ यांसारखी पवित्र कार्य केली जात नाहीत, अशा लोकांच्या घरात प्रेत आत्म्याचा वास होण्याची शक्यता अधिक असते. ज्या घरातील स्त्रिया निष्काळजीपणे जास्त वेळ झोपतात, आपल्या पती आणि गुरुजनांचा अनादर करतात, ज्या घरातील पुरुष परस्त्रियांशी अनैतिक संबंध ठेवतात, अशा घरातही नकारात्मक शक्ती वास करतात. ज्या घरातील लोक स्नान न करता भोजन करतात, यज्ञ आणि स्नान केल्याशिवाय पूजापाठ आणि इतर धार्मिक कार्य करतात, त्यांच्या घरातून देवी देवता दूर होतात आणि त्यांच्या जागी प्रेत आणि नकारात्मक ऊर्जा निवास करू लागतात. चला मित्रांनो, आता आपण घरात प्रेत असण्याचे काही विशिष्ट आणि महत्त्वाचे संकेत जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णांच्या वचनानुसार भूक आणि तहानेने अत्यंत व्याकुळ झालेले आणि प्रेत योनीला प्राप्त झालेले आपले मृत नातेवाईक त्यांच्या प्रियजनांच्या घरातच प्रवेश करतात. ते वायुरूप असल्यामुळे सामान्य मनुष्याला दिसत नाहीत. ते अदृश्य रूपात आपल्या कुटुंबियाच्या शरीरात प्रवेश करून त्यांना विविध प्रकारचे त्रासदायक स्वप्न दाखवतात. श्रीकृष्ण सांगतात, मृत झालेली व्यक्ती प्रेत बनून आपली पत्नी, पुत्र आणि इतर आत्म्यांच्या शरीरात प्रवेश करू शकते. जर तुम्हाला स्वप्नात घोडा, हत्ती आणि बैल यांसारखे प्राणी असामान्य आणि विचलित अवस्थेत दिसले किंवा ते क्रोधित होऊन तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असतील, तर तुम्ही त्वरित समजून जा की तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचा वास आहे. जर एखादी व्यक्ती झोपून उठल्यानंतर स्वतःला पलंगावर विचित्र आणि उलट्या स्थितीत पाहते, म्हणजे झोपताना तिची दिशा वेगळी असते आणि उठल्यावर वेगळी आढळते, तर तिने सावध व्हावे आणि समजावे की तिच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. जर एखादी व्यक्ती स्वतःला साखळ्यांमध्ये बांधलेली पाहते किंवा तिचे मृत झालेले पूर्वज घाणेरड्या आणि फाटलेल्या कपड्यांमध्ये दिसतात किंवा तिचे पूर्वज दुसऱ्यांचे अन्न चोरून पळताना दिसतात अथवा ती आपल्या नातेवाईकांना तहानेने व्याकुळ झालेले पाहते, तर हे निश्चित समजावे की तिचा मृत नातेवाईक प्रेत योनीला प्राप्त झाला आहे आणि तो त्याच घरात वास करत आहे. जर स्वप्नात कोणताही प्राणी जसे की गाय, बैल, पक्षी, घोडा इत्यादी मानवी भाषेत बोलताना दिसले तर हे स्पष्ट संकेत आहेत की तुमचे मृत नातेवाईक प्रेत योनीत गेले आहेत आणि ते तुमच्याच घरात निवास करत आहेत. जर घरात वारंवार विनाकारण भांडणे होत असतील, अचानक धन आणि संपत्तीचे नुकसान होऊ लागले, घरातील सदस्य वारंवार आजारी पडू लागले तर हा एक अत्यंत अशुभ संकेत मानला जातो. यावरून घरात नकारात्मक आत्म्यांचा वास असल्याची शक्यता वाढते. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरात अचानक वटवाघुळे येऊ लागली तर समजून जावे की घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. जर तुमच्या घरात गिधाड येऊन बसले तर याला अत्यंत अशुभ आणि नकारात्मक संकेत मानले जाते. या संकेतावरून हे स्पष्ट होते की तुमच्या घरात कोणत्या तरी वाईट शक्तीचा वास आहे. जर तुम्हाला असे कोणतेही संकेत मिळाले तर तुम्ही त्वरित त्याचे योग्य आणि प्रभावी उपाय केले पाहिजेत. याशिवाय जर तुमच्या घरात कोळ्याचे जाळे वारंवार तयार होत असतील, कितीही साफ केले तरी ते पुन्हा पुन्हा दिसत असतील तर हा देखील एक अशुभ संकेत मानला जातो. यावरून हे कळतं की तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास नाही आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा अभाव आहे. तुमचे घर नकारात्मक ऊर्जेने पूर्णपणे भरलेले आहे. ते त्वरित दूर करण्यासाठी तुम्हाला प्रभावी उपाय करणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला त्याचे गंभीर आणि नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. भगवान श्रीकृष्ण पुढे मार्गदर्शन करतात की जर कोणत्याही व्यक्तीला असे अशुभ संकेत मिळत असतील तर त्या व्यक्तीने त्वरित प्रेतबाधा दूर करण्यासाठी पवित्र गंगा नदीत स्नान करावे आणि बेलाच्या पवित्र वृक्षाला पाणी अर्पण करावे. घरात विधिवत हवन करून गरुड पुराणाचे भक्तिभावाने पठण करावे. या व्यतिरिक्त घरातून नकारात्मक आत्म्यांना दूर करण्यासाठी दररोज घरात तुळशीच्या पवित्र पानांनी गंगाजलाचे शिंपण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा हळूहळू बाहेर जाते. म्हणूनच असे अशुभ संकेत मिळाल्यावर प्रत्येक व्यक्तीने हे प्रभावी उपाय अवश्य करावे. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे आणि रहस्यमय संकेत आहेत जे घरात भूत, प्रेत किंवा नकारात्मक ऊर्जा असल्यास मिळतात. आजच्या या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये फक्त इतकेच. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत देखील अवश्य शेअर करा. आणि हो, आपल्या Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आवडत्या वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.